वाल्मिकला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी, केज कोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल, खंडणी आणि हत्या प्रकरणाचं कनेक्शन, सीआयडीच्या अधिकाऱ्यांचा दावा. संतोष देशमुखांना न्याय देणार, पुराव्यांच्या आधारे गुंडांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. वाल्मिक कराडवर मकोका लावा आणि मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, संभाजीराजे छत्रपतींची मागणी. मुख्यमंत्री फडणवीसांची ॲक्शन, वाल्मिक कराड शरण, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. मुंबईतील पर्यटकांनी सिंधुदुर्गात हुल्लडबाजी, पर्यटकांकडून स्थानिकांना मारहाण, कुडाळ पोलीस ठाण्यात वादविवाद. दापोली मुरुड मार्गावर तरुणांची हुल्लडबाजी, भर रस्त्यात भरधाव कार पळवली, पर्यटकांच्या जीवाशी खेळ. देशभरात नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत, जगभरातील समुद्र किनाऱ्यांवर नागरिकांची गर्दी.